घरचा वैद्य आणि घरचा तंत्र मराठी 2 नंबर चॅनल. बघा, आपण पळसाच्या झाडाकडे आलेलो आहेत. पळसाला अशी भरपूर फुलं आहेत. उन्हाळ्याचा दिवस आहे, शिवरात्रीचा दिवस आलेला आहे जवळ आणि असे बघा भरपूर असे फुलं आहेत. या फुलाचा उपयोग तुम्हाला सांगतो मित्रांनो. खाली पण बघा पडलेले आहेत फुलं. आता ह्याचा फुलाचा उपयोग तुम्हाला औषधी. बघा मित्रांनो, हे जे असे फुलं आहेत, फुलं घेऊन तुम्हाला खाली पडलेले असतील, वरचे झाडावरले असतील, शक्यता खाली पडलेले परिपक्व फुलं घ्यायचे. ह्याचं महागाला ही देठ काढून टाकायचं. बघा, ही ओले पण आहे ना, ही जी देठ आहे, ही देठ असं बघा काढून टाकायचं. ही ही काढून टाकायचं आणि ही काढून टाकून ही जी फुलं घ्यायची आणि ह्याच्यात खडीसाखर बारीक टाकून या काचाच्या भरणीमध्ये उन्हाला ठेवून द्यायचे. ह्याचा एक ग्लुकोजसारखा एक मस्त तयार होईल. रोज 2 चमचे जर तुम्ही हे ग्लुकोज खाल्ला, शरीरामध्ये विनाकारण काही विषाणू अगर काही घटक हे शरीर विष असेल, अगर काही पण असते शरीरामध्ये, काही किडनॅप फिटनेस बसलेलं, ती पण साफ करतं आणि शक्तिवर्धक. पुन्हा तुमचा दमा असेल तर दम्याला काय करायचं मित्रांनो, हे असे वाळलेले फुलं घ्यायचे, बिडीमध्ये चिलमीमध्ये वडायचे, तर तुमचा दमा मुळापासून निघून जातो. प्रत्येक महिन्याला 7 दिवस 14 दिवस जर घेतलं, शक्तिवर्धकीसाठी ही फुलं खावा. फुलाचा उपयोग एकदम चांगल्या प्रकारे होतो. आणि पहिले ह्याचा जे कलर तयार करायला फुलं वापरायचे. आणि ग्लुकोज तयार करताना ही मधली काडी काढून टाकायची मित्रांनो. फक्त अशी नुसती आपल्याला पाकळ्या घ्यायच्यात. पाकळ्या पाकळ्या घेऊन खडीसाखर बारीक टाकून एका काचाच्या बरणीत उन्हाला ठेवले, काही दिवसात त्याचा ग्लुकोज तयार होतो. प्रत्येक वैद्याने एकदा खावं, शरीर एकदा साफ होतं. जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.